पंकजा मुंडे यांनी केले सचिन मुंडे यांच्या कुटुंबियाचे सांत्वन नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा झालेला पराभव जिवारी लागल्याने अहमदपूर तालुक्यातील यस्तार येथील सचिन मुंडे यांनी या नरशातून टोकाची भूमिका घेतली होती यामुळे पंकजा मुंडे यांनी सचिनच्या कुटुंबियाची भेट घेऊन सचिनच्या निधना निधनाने त्यांच्या कुटुंबिया इतकंच दुःख मला देखील झालं आहे अशा भावना पंकजा मुंडे यांनी व्यक्त केल्या मुंडे कुटुंबाची भेट घेऊन शोक भावना व्यक्त करत त्यांना धीर दिला कुटुंबाची जबाबदारी स्वीकारून त्यांना वेळोवेळी सर्वतोपरी मदत करणार आहे असं आश्वासन सचिन यांच्या कुटुंबियांना दिलं आहे या प्रसंगी कुटुंबियांच्या डोळ्यातील अस्थिर भाव अस्वस्थ करणारे आणि मन मनसून करणारे होते हे सर्व खूप दुर्दैवी आहे यावेळी पंकजा मुंडे यांना स्वतःला आश्रू आवरता आले नाही याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख साहेब माजी आमदार बबुराम कन्हाळी साहेब माजी पंचायत समिती सभापती अयोध्याताई केंद्रे नगर परिषद गटनेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सुरवंशी साहेब यांनी देखील सांत्वन भेट दिली

मी शब्दात नाही सांगू शकत माझी विनंती आहे असं पाऊल कोणीही उचलू नये त्याची परिस्थिती ही आली आहे सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या माझ्या त्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही परिस्थिती आली आहे निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते पण ह्या घटनांचं जे सत्र सुरू झाले सचिननी ज्या आता आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्यांना भेट भेट करत मिळाले माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तरुणांनी उतरू नये आपल्या परिवाराचा बायकाचा बोराचा आई वडिलांचा भावंडांचा समाजाचा विचार करावा मी खंबीर तेव्हाच नाही जेव्हा तुम्ही खंबीर राहाल आणि मी जर खंबीर राहते मी जर पचवू शकते सगळ्या गोष्टी तर तुम्ही पण त्या पचवल्या पाहिजे आपला नेता जसा आहे तसा आपला कार्यकर्ता असला पाहिजे एवढं जीव लावून आता मला की तुम्ही तुमचा जीवच गमावून बसता एवढी राजकीय परिस्थिती जी आहे ते आतापर्यंत तुम्ही अनेक वर्षांपासून राजकारण यावेळेला हे राजकारण जे आहे ते हे राजकारण येऊ नका लोकांच्या मनामध्ये निर्माण करणार झालं की आपल्याला काही आपली अवकाश नाही आपल्या बोलण्याला काही मान्यता नाही आपण कधीच बदलू शकत नाही समाजात अशी एक परिस्थिती वाटायला लागली लोकांना असं वाटतंय मला माझं आकलन आता अत्यंत प्रथम दर्शन याचं वाटायला ते असं नाही व्हायला पाहिजे वर्ष लागले लोकांना समाज एक करून सगळे जगायला आणि परत तशी परिस्थिती निर्माण होऊ नये एक एखादा नेता एखाद्या जगाचा काही करण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष जातात दोन दोन पिढ्या खपतात आणि अचानक ते नेते बाजूला राहून आज एक नवीन नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ईश्वरात आहे तिथे कोणी ईश्वर नाही आणि त्यामुळे ह्या लोकांची जे भावना आहेत त्या भावना फार महत्वाच्या आहेत आणि त्या भावनांसाठी माझं राजकारण मी ते ईश्वर नाही मी कोणाला रिप्लेस करू शकत नाही परंतु मुंबई साहेबांच्या नंतर जीव लावलाय पण इज्जत दिली आहे स्वाभिमानाने राहिले स्वाभिमानाने ठेवले निस्वार्थपणे काम केलं भावना लोकांच्या मनामध्ये असल्यामुळे आपण दिल्लीमध्ये होता छत्रपतींच्या राजकारण म्हणून तुम्ही विधानसभेकडे होत स्वरूप पाहताय त्याचबरोबर आता विस्तार असेल किंवा अनेक अशी आहेत की राजकारणात आपल्याला समान घेतलं जाऊ शकतो काही विचार करू इच्छित नाही पक्ष त्याच्यावर पर्यंत चर्चा करू